श्री स्वामी समर्थ उधार म्हणून दिलेले पैसे जर पुन्हा परत मिळत नसतील तर करा हा उपाय पैसे बुडवणारा स्वतः घरी येऊन पैसे परत करेल या दुनियेत पैसे घेताना गोड बोलणारे एकदा पैसे घेतल्यानंतर आपला फोनसुद्धा उचलत नसतात बऱ्याचदा काही अडचणीच्या वेळी आपण एकमेकांना मदत करतो ही मदत आर्थिक स्वरूपातसुद्धा असते काही वेळेस आपण पैसे उधार देतो किंवा परत देण्याच्या मदतीवर उसने देतो व आपल्या काही व्यक्तींना अशी मदत करतो कारण जीवनात अडचण ही सर्वांनाच असते त्यामुळे आपण चांगल्या भावनेने मदत करतो परंतु काही लोक जे बोलतात तसे वागत नाहीत काही लोक पैसे घेताना चांगले वागतात मुदत मागून गयावया करतात पण परत करायच्या वेळी टाळाटाळ करतात काही जण तर गायब होतात मग अशावेळी माणूस मोठ्या संकटात सापडलेला असतो कारण जोर जबरदस्तीने पैसे मागितले की नात्यामध्ये दुरवा निर्माण होतो म्हणून त्यासाठी उधार दिलेले पैसे आपल्याला काही दिवसातच मिळतील यासाठी एक जालिम उपाय करायची गरज आहे आपण एखाद्याला त्याच्या संकटाच्या वेळी पैसे उधार देतो परंतु जेव्हा हेच पैसे परत देण्याची वेळ येते तेव्हा ती व्यक्ती शंभर कारणे सांगते यामुळे मानसिक तणाव सहन करावा लागतो हा एक असा प्रचंड प्रभावशाली आणि वशीकरण उपाय आहे की ज्याने तुमचे पैसे बुडवले आहेत उधार पैसे घेतले पण तो परत करत नाही आहे त्याला परत करणारे हे उपाय आहेत हा उपाय केल्यानंतर समोरची व्यक्ती तुमच्याबद्दल सकारात्मक विचार करेल पॉझिटिव्ह विचार करू लागेल आणि तुमचे पैसे परत करण्याचा निश्चय करेल जर त्या व्यक्तीची आर्थिक स्थिती चांगली असेल तर दोन तीन दिवसात तुमचे पैसे तुमच्याकडे परत येईल तेव्हा ज्या ज्या वेळी त्या व्यक्तीकडे पैसे येतील ते, ते पैसे परत करेल हा उपाय करताना तो विश्वासाने श्रद्धेने करावा त्यासाठी हा उपाय करावा एक अत्यंत प्रभावशाली उपाय हा उपाय आपण शुक्रवारी करायचा आहे माता लक्ष्मीचा वार आहे शुक्रवारच्या दिवशी आपण कापरापासून काजळ तयार करायचे आहे वाटीमध्ये किंवा कोणत्याही पात्रात भरपूर कापूर घ्या दहा ते बारा वड्या कापूर घ्या तो जाळल्यानंतर त्यातून दूर बाहेर पडतो यावरती एक छोटीशी वाटी धरा व काजळी गोळा करा या पात्रामध्ये वरच्या ठिकाणी काळसर अशा प्रकारचे काजळी जमा होईल आणि जमा झाल्यानंतर त्यामध्ये ते आपण मोहरीचे तेल टाकायचे त्याला बाजारात सरसोका तेल असंही म्हणतात तर मोहरीचे तेल घेऊन आपण त्यात थोडे तूप टाकून घ्यायचे दोन तीन थेंब तरी टाकावे मग त्यानंतर त्या ठिकाणी काजळ तयार होईल या काजळाचा वापर करून आपण भोजपत्रावर जर ते नसेल तर अगदी साधा कोरा कागद ज्यावरती रेषा मारलेल्या नाहीत अशा प्रकारचा कोरा कागद त्यावरती आपण आपल्या शत्रूचं नाव लिहायचंय फक्त पहिलं नाव संपूर्ण नाव लिहिण्याची आवश्यकता नाही तुमची इच्छा असेल तर पूर्ण नाव लिहा आणि तुमच्या मनामध्ये ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही विचार करत आहात त्या व्यक्तीविषयी हा टोटका लागू पडतो ज्याने उदार पैसे घेतले आहेत त्याचे सात वेळा नाव घ्या त्याच्या नावावर थाप मारा त्यानंतर हा जो कागद आहे तो कागद आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे कोणतेही कोपऱ्यामध्ये तिजोरीत तिजोरी नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा त्या ठिकाणी त्यावरती काही ना काहीतरी जड वस्तू ठेवायची यामुळे व्यक्ती आपले उधार पैसे देईल यामुळे उधार घेणाऱ्या व्यक्तीचे मनपरिवर्तन होईल आणि तो आपले पैसे परत देईल असा हा उपाय करा यासाठी खडे मीठ जे असते ते लागेल खडे मीठ आणायचे आहे वापरतो ते बारीक मीठ घेऊ नका तंत्रशास्त्रामध्ये खडे मीठ खूप महत्त्वाचे आहे मोठ्या मिठाची मोठ्या आकाराचे अकरा खडे घ्या एखाद्या कपड्यामध्ये हे अकरा खडे ठेवायचे सोबतच त्यामध्ये आपण अकरा साबूत लवंगा घ्या हा मसाल्याचा पदार्थ आहे तर अशा अकरा साबूत म्हणजे न फुटलेल्या त्यांना समोर फूल असते अशा अकरा लवंगा सात आपल्याला ठेवायच्या आहेत हा उपाय आपण मंगळवारी करू शकता किंवा मंगळवारपेक्षाही प्रभावी दिवस म्हणजे शनिवारचा दिवस हा शनिदेवाचा वार असतो कोणत्याही दिवशी आपण करू शकता हा उपाय आपण रात्री करायचा सूर्य मावळल्यानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये अकरा मिठाचे खडे आणि अकरा साबुत लवंग ठेवायचे आहेत आणि त्याची पोटली करायची पोटली म्हणजे पुरसुंडी बांधा यानंतर सात वेळा थापा मारायची सात वेळा थाप मारीत मिठाच्या आणि लवंगाच्या पोटलीवरती आपल्या शत्रूचं नाव घेत आपण थाप मारावी त्या व्यक्तीचे फक्त नाव किंवा पूर्ण नाव घेऊ शकता मग अशा प्रकारे सात वेळा थाप मारायचे आणि त्यानंतर तुमच्या घराच्या जवळपास चौक जिथे असतो चार रस्ते एकत्र येतात त्या चौकामध्ये गुपचूप जा तुमच्या घराच्या जवळपास जर चौक असेल तरीही चालेल कृपया चौकात हा उपाय करत बसू नये उपाय करून मग जावे म्हणजे ती पोटली चौकात कुठेतरी गुप्त ठिकाणी ठेवावी श्री स्वामी समर्थ